कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्ण जन्माष्टमी जी आहे तर पंधरा ऑगस्टला आलेली आहे, सोळा ऑगस्टला आहे गोपाळकाला. मग श्रीकृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करावी, कृष्ण जन्माष्टमीचं व्रत म्हणजेच उपवास कसा करावा, घरच्या घरी पूजा कशी करावी, कृष्णाचा जन्म कसा साजरा करावा आणि कृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करावी ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. भगवान श्रीकृष्णाचा जन्म श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला झाला आहे. आता यंदा अष्टमी तिथी ही पंधरा तारखेच्या रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सोळा तारखेला संध्याकाळी नऊ वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आपण उदय तिथीनुसार कृष्ण जन्माष्टमी ही आपल्याला सोळा तारखेला साजरी करायची असते, पण अष्टमी तिथी ही अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे. म्हणजेच काय तर कृष्ण जन्मोत्सव हा पंधरा तारखेला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी साजरी करायचा आहे. तर जन्माष्टमीचा उपवास जो आहे तर तो तुम्हाला शुक्रवारी पकडायचा आहे, म्हणजेच पंधरा तारखेला पकडायचा आहे. तर आपल्याला जन्माष्टमीच्या दिवशी जे आहे तर आपल्याला बाळकृष्णाला सात वाजता जे आहे तर आपण एका पात्रामध्ये घेऊन त्याला फुलांनी पूर्ण झाकून ठेवायचं आहे. म्हणजे अजून बाळकृष्णाचा जन्म झालेला नाहीये, तर त्यामुळे आपल्याला पूर्ण फुलांनी आपल्याला बाळकृष्णाला झाकून ठेवायचं आहे. तर आणि जेव्हा बारा वाजतील तर तेव्हा आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती जी आहे तर ती फुलांनी आपल्याला काढून घ्यायची आहे, फुलं बाजूला करून काढून घ्यायची आहे. तर बाळकृष्णाचा जन्म झाला असा त्याचा अर्थ होतो. तर पंधरा तारखेला तुम्हाला म्हणजे शुक्रवारी तुम्हाला रात्री ही पूजा मांडायची आहे. आपल्याला कृष्ण जन्माष्टमीची आपला साजरा करायचा आहे. तर आपल्याला पंधरा तारखेला जे आहे तर तुम्ही नऊ ते दहा वाजेपर्यंत तुम्ही पूजा वगैरे मांडू शकता. तर एक चौरंग ठेवायचा आहे, चौरंगावरती वस्त्र अंथरायचं आहे. तुम्ही कोणत्याही रंगाचं वस्त्र अंथरू शकता. आणि तुमच्याकडे घरामध्ये ज्या वस्तू असतील म्हणजे आपलं डेकोरेशन करायचं आहे छानपैकी मस्त, तुमच्याकडे बाळकृष्णाचे आपलं राधाकृष्णाची मूर्ती असेल किंवा गाय वासरू असेल किंवा बालाजीची मूर्ती असेल, माझ्याकडे जेवढं होतं तेवढं मी ठेवलं. आणि त्याच्यानंतर आपल्याला प्रथम आपल्याला दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहे. माझ्याकडे हे शंख आणि चक्राचे दिवे आहे तर ते खूप सुंदर दिसतात, मला ते खूप आवडले होते, तर मी ते दिवे प्रज्वलित करून घेतले आहे. आणि प्रथम आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असतो कोणतीही पूजा करताना. तर तुम्ही गणपतीची मूर्तीही ठेवू शकता किंवा मग गणपती स्वरूप तुम्ही सुपारीसुद्धा घेऊ शकता. तर मी सुपारी घेतली आहे आणि गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक करून घेतला आहे. पहिले आपल्याला प्रा पाण्याने करायचं आहे, त्यानंतर पंचामृताने करायचं आहे आणि आपल्याला गणपती बाप्पाचं स्मरण करायचं आहे. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः असा मंत्र म्हणायचा आहे. किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, किंवा मग तुम्ही गणपती अथर्व शीर्ष सुद्धा म्हणू शकता. तर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावरती सुपारी ठेवून घ्यायची आहे गणपती स्वरूप, आणि हळदी कुंकू वाहून आपल्याला गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. तुमच्याकडे दुर्वा असेल, लाल फूल असेल तर अर्पण करून घ्या आणि गणपतीची पूजा करून घ्या.
तर रोहिणी नक्षत्रामध्ये भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला होता, तेव्हापासून दरवर्षी भगवान श्रीकृष्णाचा जन्म जो आहे तो आपण साजरा करत असतो. या दिवशी सर्व कृष्ण भक्त जे आहे ते श्रीकृष्ण जन्मोत्सव घराघरात साजरा करतात, मंदिरात उत्सवात साजरा करतात. त्यामुळे आपण प्रत्येकाने घरोघरी जे आहे तर कोणी उपवास जरी नसेल करत पण तरी पण आपण घरी जे आहे तर बाळकृष्ण जन्म नक्की साजरा करावा. बारा वाजता रात्री बारा वाजेच्या नंतर आपल्याला श्रीकृष्णाचा जन्म साजरा करायचा आहे. तर आता गणपतीची आपल्याला अभिषेक करून झालेला आहे. तर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती एका तांबणात घेऊन आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर पहिले पाण्याने करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने करायचा आहे. तर आपल्याला अभिषेक करताना आपल्याला ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हा मंत्र म्हणायचा आहे किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा आपल्याला पठण करत करायचं आहे. तर आणि आपल्याला पुरुष सूक्त म्हणायचं आहे आणि स्त्री सूक्त म्हणायचं आहे. पुरुष सूक्तम जे आहे तर तुम्ही वेळ असेल तर तुम्ही सोळा वेळेला म्हणा किंवा मग तुम्ही एक वेळेला म्हटलं तरी काही हरकत नाही. आणि स्त्री सूक्तम जे आहे तर एक वेळेला म्हणायचं आहे. तर आपल्याला अभिषेक करताना की पूर्ण पूजा करताना आपल्या तोंडामध्ये आपल्याला कृष्णाय वासुदेवाय म्हणा किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय हा जे दोन्ही मंत्र आहे तर ह्या दोन्हीमधून आपल्याला एक मंत्र आपल्याला चालू ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याकडून ती बाळकृष्णाची सेवा होईल. जर तुम्ही श्रावणामधले जर सत्यनारायण करत असाल तर तुम्हाला ती बाळकृष्णाची जी मूर्ती आहे त्या पूजेमधली उचलून तुम्हाला जोपर्यंत बाळकृष्णाचा जन्म आहे तोपर्यंत तुम्हाला ती रात्रभर ठेवायची आहे, म्हणजे अभिषेक ते करून आणि नंतर दुसऱ्या दिवशी गोपाळकाल्याच्या दिवशी ती परत जागेवर आपल्याला सत्यनारायण पूजेच्या जागेवर ठेवायची आहे. किंवा मग जर कोणी आपली व्यंकटेश स्तोत्राची सेवा करत असेल तर तुम्हाला बारा वाजताची आहे तर पहिले तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राची सेवा करून घ्यायची आहे, त्यानंतरच तुम्हाला श्रीकृष्णाचा अभिषेक करायचा आहे, कारण ती सेवा पण महत्त्वाची आहे व्यंकटेश स्तोत्राची आणि हे पण महत्त्वाचं आहे. व्यंकटेश स्तोत्राच्या सेवेला जर तुम्ही बाळ विठ्ठलाची मूर्ती ठेवलेली असेल तर मग काही हरकत नाही, तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती जी आहे तर ती स्वच्छ पुसून आपल्याला ठेवायची आहे. तर मी पहिले गणपतीला आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, तो विसरले होते तर मी आता तो ठेवून घेतलेला आहे. आणि आपल्याला गाय वासरू जे असेल तुमच्याकडे तर तुम्ही ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला गाय वासराची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे त्या दिवशी. शंख असेल शंख ठेवा तुमच्याकडे. तुमच्याकडे जेवढे जेवढे म्हणजे अशा शोपीस असतील फुलांचं वगैरे डेकोरेशन करा छानपैकी, लायटिंग वगैरे लावा. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. म्हणजे खूप हा एक सणच आहे एक प्रकारचा, त्यामुळे आपण साजरी केला पाहिजे प्रत्येकाने, खूप छान वाटतं. तर भगवान श्रीकृष्ण जे आहे तर हे श्री हरिविष्णूचे आठवा अवतार आहे, तर त्यामुळे आपल्याला प्रत्येकाला ही सेवा करायची आहे. व्यंकट स्तोत्राची करा, सत्यनारायण करा. आणि आता बाळकृष्ण जयंती आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी, तर ती सगळ्यांनी आवर्जून साजरी करा. तर आपल्याला श्रीकृष्णाला साज श्रृंगार करून घ्यायचा आहे, आपल्याला नवीन वस्त्र घालायचे आहे, नवीन मुकुट आणायचा आहे. तर मस्त छानपैकी शृंगार करून घ्या बाळकृष्णाचा. तर आपल्याला बाळकृष्णाची कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहे त्या दिवशी, तर आपल्याला गीतेतील जे आहे तर ते अठरा नाव आपल्याला म्हणायचे आहे आणि एक मंत्र म्हणायचा आहे. तर आपल्याला जे अठरा नावं आहे ती कोणती कोणती आहे ते मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे. गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मावली, त्रिसंध्या, मुक्तगेहिनी, अर्धमात्रा.
चिदानंदी भवगंती भयनाशिनी चिरा परा अनंता तत्वज्ञान मंजिरी ही जी आहे ती ब गीतेची अठरा नावं आहे. आणि तुम्हाला एक मंत्राचं पठण करायचं आहे. तुम्ही एक वेळेला म्हणा किंवा एकवीस वेळेला म्हणा किंवा मग एकशे आठ वेळेला सुद्धा तुम्ही म्हणू शकता. क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय स्वाहा हा जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्या दिवशी तुम्हाला रात्रभर जागं राहायचं आहे. आपल्या बाळकृष्णाचे तुम्हाला हे येत असतील गवळणी वगैरे म्हणा किंवा पाळणा म्हणायचा आहे. तर आपल्याला अशा प्रकारे हे बघा, मी कसा छोटासा पाळणा केलेला आहे. घरी माझ्याकडे पाळणा नव्हता तर मी हातानेच बनवलेला आहे क्राफ्टचा. आणि तुम्ही बघू शकता खूप नेमकं कसा लावा तो कळत नव्हतं, मग मी ते अशा प्रकारे ठेवलेला आहे. तर छोटासा बघा, कारण बाळकृष्णाची मूर्ती मोठी होती आणि माझ्याकडे दुकानात जर मी बघितला तर तो खूप छोटी छोटी साईज होती, त्यामुळे तरी मी घरीच केलेला आहे छोटासा. तर पाळण्यामध्ये जे आहे तर थोडीशी फुलं ठेवायची आहे आणि त्यावरती बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे आणि आपल्याला पाळणा म्हणून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला नैवेद्य वगैरे दाखवून आरती म्हणायची आहे. तर तुम्हाला भजन वगैरे येत असतील श्रीकृष्णाचे ते म्हणा आणि गवळणी येत असतील तर ते म्हणा. मग प्रत्येक जणांच्या घरी काही काही ठिकाणी खूप मोठा कार्यक्रम ठेवतात भजनांचा, त्याचा रात्रभर जाग जागरण करतात. तर त्या दिवशी आपण सगळ्यांनी जागरण करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे भगवान श्रीकृष्णाचं. आणि ज्यांना संततीसाठी हे करत असतील तर त्यांनी आवर्जून आवर्जून ही सेवा नक्की करा. तर आपला बाळकृष्ण जो आहे तर प्रत्येकाच्या ज्यांना मूलबाळ नाही आहे तर त्यांनी ही सेवा नक्की करावी. त्यांच्या घरात साक्षात श्रीकृष्ण जन्माला येतील, त्यांनी ही सेवा नक्की करावी. तर बाळकृष्णाला आपल्याला अष्टगंध वगैरे लावून अक्षता वाहून घ्यायच्या आहे, फुलं अर्पण करून घ्यायची आहे आणि आपल्याला पाळणा म्हणायचा आहे. तर पाळणा जो आहे तर तुम्ही यूट्यूबला सर्च करू शकता. तर पाळणा कसा आहे ते तुम्ही तुम्हाला थोडंसं म्हणून दाखवते. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देतो डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो रे जो. तर अशा प्रकारे तुम्हाला पाळणा म्हणायचा आहे. तर तुम्हाला बाळकृष्णाला नैवेद्य दाखवायचा आहे. खाली चौरंगावरती पाण्याने भरीव चोकून काढून घ्या आणि त्यावरती नैवेद्याचं ताट ठेवा. नैवेद्याला तुम्हाला दही, दूध, ड्रायफ्रूट्स असतील किंवा मग पोहे घ्यायचे आहे, कारण पोह्यांचं जास्त महत्त्व आहे. कारण सुद्धा सुदामा जेव्हा बाळकृष्णांना भेटायला जायचे तेव्हा ते त्यांना पोहे घेऊन जायचे. तर त्यामुळे तुम्हाला पोहे ठेवायचे आहे आणि ते पोहे जे आहे ते दुधात किंवा मग पाण्यात किंवा ताकात तुम्हाला भिजवून ठेवायचे आहे. सॉरी, पाण्यात नाही, दूध किंवा ताकामध्ये भिजवायचे आहे. आणि प्रत्येक नैवेद्यावरती आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं आहे. आणि तुम्ही पाच फळं ठेवू शकता किंवा मग पण तुम्हाला लोणी वगैरे, माझ्याकडे लोणी नव्हतं आणि तुम्हाला पंजिरी बनवायची आहे. मी याच्यात पंजिरी बनवलेली नाही आहे. ज्या दिवशी तुम्हाला कृष्ण जन्माष्टमी राहील त्या दिवशी तुम्हाला बनवायची आहे. तर पंजिरी जी आहे तर यूट्यूबला तुम्हाला रेसिपी मिळून जाईल कशी बनवतात ते, धनापूडची बनवतात. आणि जे आहे तुमच्या घरात जे जे असेल ड्रायफ्रूट्स वगैरे असतील, जे जे गोड पदार्थ असतील किंवा मग गूळ शेंगदाणे असतील किंवा गूळ खोबरं, तुम्हाला जेवढं नैवेद्य दाखवायचं असेल तर तुम्ही भरपूर दाखवू शकता. किंवा मग तुमच्याकडे जेवढं अवेलेबल असेल घरामध्ये पाच पाच तेवढं तुम्ही ठेवू शकता, पाच फळं ठेवू शकता, जे असतील ते तुम्ही एक किंवा एकही फळ ठेवू शकता, पण असेल तर पंचपक्वान्न ठेवले तरी काय हरकत नाही. पण भगवान श्रीकृष्णाला ज्या वस्तू आवडायच्या, दही, दूध, लोणी ह्या तुम्ही आवर्जून ठेवा आणि पंजुरी बनवा. आणि त्यानंतर तुळशीपत्र तुम्हाला श्रीकृष्णाला अर्पण करून घ्यायचं आहे, कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि विष्णू हा साक्षात भगवान श्रीकृष्णाचा अवतार आहे. त्यामुळे तुळस ही आवर्जून तुम्हाला ठेवायची आहे. आणि नैवेद्याभोवती तुम्हाला तीन वेळेला पाणी फिरवून जो आहे तर मंत्र म्हणायचा आहे, ओम सत्यवर्तेन परिसिंचयामी, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. त्यानंतर ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतवाय स्वाहा असं म्हणून आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे बाळकृष्णाची. त्यानंतर आपल्याला धूप दीप दाखवून आपल्याला कहाणी वाचून घ्या आणि ती कहाणी यूट्यूबवर मिळून जाईल आणि पाळणासुद्धा तुम्हाला यूट्यूबवर मिळून जाईल. तर त्या दिवशी तुम्हाला छानपैकी मस्त बघा बाळकृष्णाची सेवा करायची आहे, मस्तपैकी छान गाणे लावा, भजनं म्हणा आणि उत्साहात आपल्याला साजरी करायची आहे. तर बाळकृष्णाचं रूप बघा किती सुंदर दिसतंय, डोळ्यात साठवण्यासारखं. तर अशा प्रकारे तुम्हाला पूजा करायची आहे. तर बघा माझी पूजा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.